समयमध्ये त्या ठिकाणी एक म्लेंछ राजा या गंगी गंगाच्या न तटाक्या त्या रस्त्यावरती पाण्यामध्ये तिथे येतो आणि त्याच्या सर्व दळभारासहित तो तिथे येतो. ते दळभार सुद्धा अत्यंत शृंगारलेलं आहे, म्हणजे त्यांच्या सैनिकांनी सुद्धा व्यवस्थित उत्तम अलंकारयुक्त असे ते सैनिक आहेत. तो येताना म्लेंछ राज, म्लेंछ म्हणजे खरं सांगायचं तर इतर धर्मातला, त्याला पर्टिक्युलरली यवन किंवा असं काही म्हणलेलं नाही, इतर धर्मातला म्हणजे सनातन धर्मीय नसलेला असा तिथे म्लेंछ राज म्हणजे राजा तिथे येतो आणि तो त्याच्या दळभारासहित सर्व भार्यांसहित त्याच्या पत्नींसहित तिथे येतो आणि त्या पाण्यामध्ये शृंगार करताना हा रजक त्यांना पाहतो. दळभार म्हणजे कसा, तर असंख्य हत्ती, घोडे अशा आणि सैनिक या सगळ्यांसहित तो तिथे येतो आणि शृंगारलेल्या याच्यामध्ये त्याचा नदीमधली क्रीडा हा रजक पाहतो आणि त्याच्या मनामध्ये एक गोष्ट उत्पन्न होते त्यावेळेला. तो म्हणतो की विस्मय करी बहुमानसी जन्मोनिया संसारासी जरी न देखीजे सौख्यासी पशु समान देह आपला. आता गंमत बघा, आत्तापर्यंत रजक अत्यंत मनस्वी मनाभावे या श्रीपाद श्रीवल्लभांना नमस्कार करत असतो, त्याच्या मनामध्ये कोणताही किंतु परंतु या ठिकाणी उत्पन्न होत नाही. परंतु ज्या वेळेला हा नमस्कार करत असता रजका त्या म्लेंछाला पाहतो, त्या राजाला पाहतो, त्यावेळेला मात्र इथे एक वाक्य उच्चारलेलं आहे. असं लिहिलेलं आहे की रजक होता नमस्कारित शब्द झाला तो दुश्चित्त असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. शब्द झाला दुश्चित म्हणजे काय, तर एक भाव याच्यामध्ये कुठेतरी विकल्प उत्पन्न झाला. म्हणजे एक भाव भक्ती करत असताना सुद्धा दुसऱ्या कुठल्या गोष्टीकडे परमेश्वर सोडून, श्रीपाद श्रीवल्लभ सद्गुरुनाथ सोडून दुसऱ्या गोष्टीकडे त्याचं मन आकृष्ट झालं. जे आत्तापर्यंत एकविध भक्तीमध्ये होतं त्याला कुठेतरी विकल्पाची जोड आली आणि विकल्पामुळे त्याचं लक्ष, नुसतं लक्ष जाणं ही गोष्ट वेगळी आहे आणि लक्ष गेल्यानंतर ती गोष्ट हवीशी वाटणं ही गोष्ट वेगळी आहे. तर त्याच्या मनामध्ये त्या राजाबद्दल असूया निर्माण नाही झाली, पण राजाचं जे वैभव आहे तसं वैभव आपल्याला प्राप्त व्हावं, आपणही राजा व्हावं आणि हे सर्व भोग उपभोग आपण भोगावेत, त्या राजासारखा आपण देखील क्रीडा करावी, आपण देखील सुख सौख्य उपभोगावं, राज्य उपभोगावं, अशी भावना, अशी इच्छा त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाली. हा विकल्प.
सद्गुरू महाराज आपल्याला काय देणार नाहीत? सुखे राज्य कर म्हणजे राजासारखंच राज्य करणं म्हणजे राज्य आहे का? मग ज्ञानेश्वर माऊलींनी राज्य नाही केलं का? ज्ञानेश्वर माऊलींनी आज तागायत आपल्या मनावरती अधिराज्य घडवलं. इतके हजके वर्ष झाली, बाराव्या तेराव्या तेराव्या शतकापासून आज तागायत आपण पहा, ज्ञानेश्वर माऊलींचं नाव घरोघरी प्रत्येकाच्या मुखामध्ये आहे. तुकोबाराय पहा, रामदास स्वामी पहा, शिवाजी महाराज पहा, या सर्वांनी आपल्या मनावरती राज्य केलं आणि करत राहतील. मग आता सुखी राज्य करी म्हणजे ज्याचा त्याचा संस्कार, त्याच्या संस्कारामध्ये त्याला असं वाटत होतं की राजासारखं राज्य करणं म्हणजेच राज्य करणं. त्यामुळे हे जे संस्कार आहेत ज्याबद्दल मी आज आपल्याशी बोलत आहे, हे संस्कार आपले पुसले गेले पाहिजेत. आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की गुरु महाराज आपल्याला काय देव पाहतायत. आता सुखी राज्य करी म्हणजे कदाचित परमेश्वरी श्रद्धेचा, भक्तीचा आणि परमेश्वरी कृपेचा निसीम सागर आपल्यासाठी श्री गुरु महाराजांनी ठेवलेला आहे आणि त्या सागरामध्ये आपल्याला आता डुंबायचं आहे, असं देखील राज्य करणं असू शकतं. परंतु त्याच वेळेला ही गुरु महाराजांची लीळाच आहे, त्याच वेळेला एक म्लेंछ राजा येतो आणि त्याच्या त्या दळसंभाराकडे पाहून या रजकाच्या मनामध्ये अशाच पद्धतीने राज्य करावं अशी इच्छा उत्पन्न होते. आणि मग तो विचार करायला लागतो की काय ह्याजवळ किती स्त्रिया आहेत, काय याच्यासमोर किती मोठं राज्य आहे, किती दळसंभार आहे आणि या सगळ्यामध्ये ह्यांनी कुठले बरं देवता आराधल्या असतील, हे सगळं मिळवण्यासाठी काय प्रकारची मागणी यांनी गुरु महाराजांकडे केली असेल, त्याचे गुरु कोण असतील. म्हणजे आपल्याकडे एक गुरु आहे, साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, तरी देखील याच्या मनामध्ये आपल्या गुरु व्यतिरिक्त अजून कोणीतरी दुसरा गुरु श्रेष्ठ असला पाहिजे आणि अशा श्रेष्ठ देवतेकडे, गुरुकडे जाऊन ह्यांनी काहीतरी मागणी केलेली असली पाहिजे गतजन्मीमध्ये, म्हणून ह्याला या प्रकारचं राज्य प्राप्त झालं, अशी भावना, हा विकल्प त्याच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि हा निर्माण झालेली गोष्ट ही सद्गुरू महाराज श्रीपाद श्रीवल्लभ त्याच्या मनातली ओळखतात. आणि मग तो म्हणतो की भक्तवत्सल गुरुमूर्ती जाणूनी अंतरी त्यांची स्थिती, बोलावनी या पुसती काय चिंतिसी मनात, रजक म्हणे स्वामीसी देखिले सृष्टी रायासी, संतोष झाला मानसी केवळ दास गुरूंचा, पूर्वी आराधुनी देवासी पावला आता या पदासी, म्हणून चिंतितो मानसी कृपा सिंधू दातारा. आता पुढे काय म्हणतात, हे सगळं बरोबर आहे, पण त्याला कुठंतरी भान येतं की आपण हे कोणासमोर बोलतोय, साक्षात गुरु महाराजांसमोर बोलतोय. आणि मग तो असं म्हणतो की ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांची, चाड नाही या भोगासी, चरणी तुझे मज सौख्य. आता इथे पुन्हा त्याचे संस्कार येतात. पहा कशी गंमत आहे की एका बाजूला त्याचं मन सांगते की आपल्याला असं राजासारखं राज्य आपल्याला उपभोगायचं आहे, गुरु महाराजांनी आपल्याला सत्यसंकल्प त्यांचं वचन झालेलं आहे की आता सुखे राज्य कर, त्याप्रमाणे हे मागून घ्यावं. पण ते मागून घेतलं तर जे हातचं आहे म्हणजे गुरुभक्ती आपल्याला जे नित्य गुरु महाराजांचं दर्शन मिळतं याच्यापासनं मात्र आपण दुरावले जाऊ, अशी भावना त्याच्या मनामध्ये येते. म्हणजे आता हा देखील संस्कारच, हा देखील उत्तम संस्कार. गुरु महाराजांचे आपल्याला त्यांच्यापासून आपल्याला अंतर पडेल हा त्याच्या मनामध्ये येणारी भावना, आणि गुरूंचं आपल्याला पदकमल त्यांचे आपल्याला दुरावतील, आपण लांब जाऊ त्यांच्यापासून राजा वगैरे झालो तर, ही दुसरी भावना. ह्या भावना त्याला हे जे संस्कार आहेत त्याच्याशिवाय अशी भावना होणं शक्य नाही. उद्या जर गुरु महाराजांनी आपल्याला असं काही प्रत्यक्ष दर्शन देऊन सांगितलं की तुझ्या नशिबामध्ये शंभर किलो सोनं आहे, तर आपण गुरु महाराजांचं पुढचं ऐकायला थांबणार नाही, त्यांना विचारू कुठेही पटकन सांगा म्हणजे मी जातो आणि घेऊन येतो ते. इतके आपण एखाद्या गोष्टीसाठी हापापलेलो आहोत, कारण आपल्या संकल्पना ह्या ठाम झालेल्या आहेत. वर्षानुवर्ष आपल्या जन्मापासनं म्हणा, जन्माच्या आधीपासनं आपण आपल्या संकल्पना ठरवून टाकल्या आहेत की सोनं हे श्रेष्ठ, सोन्याबरोबर आता चांदीही श्रेष्ठ, आणि ह्या सगळ्यामध्ये आपण कुठेतरी राज्यकर्ते व्हावं, कुठेतरी मंत्री, संत्री, खासदार, अजून काहीतरी व्हावं, आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारचं आपण सीईओ, मॅनेजर, डिरेक्टर असं काहीतरी व्हावं आणि आपलं राज्य करता यावं, ही भावना प्रत्येकाने ठरवून टाकलेली आहे की असं झालं म्हणजेच राज्य. अतिशय सुखासमाधानाने आपल्या संसारामध्ये असणं हे सुद्धा राज्य करण्यापेक्षा काही कमी नाही. कारण जे जे काही राज्यकर्ते आपण पाहू आजच्या काळातले, हे सुद्धा खऱ्या अर्थाने सुखी आहेत का, याचा विचार त्यांनीही करायला पाहिजे आणि आपणही करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या कथेकडे आपण परत येऊयात. या कथेमध्ये या रजकाच्या मनामध्ये असं येतं की हे तर हवं, परंतु गुरु महाराजांचे चरण मात्र आपल्याला दुरावले नाही पाहिजेत. यासाठी म्हणून तो म्हणतो की तुमच्या चरणीच माझं सौख्य आहे. तरी देखील श्रीपाद श्रीवल्लभ आहेत ते शेवटी, ते तुमच्या मनातलं खरं खोटं ओळखणार नाहीत का? तुमची द्विधा मनस्थिती त्यांच्या लक्षात येणार नाही का? श्रीपाद म्हणती रजकासी जन्मा जन्मादारभ्य कष्टलासी वांछा असे भोगावयासी राज्यभोग तमोवृत्ती. तमोवृत्ती म्हणजे सत्वरज तम यापैकी जे सर्वात कनिष्ठ आहे ती तमोवृत्ती. या तमापासून उत्पन्न झालेलं हे राज्यभोग भोगण्याची जी वृत्ती आहे, राजा असणं आणि राज्यभोग भोगणं या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. त्यामुळे हे जे आपल्याला वाटतं की मी काहीतरी व्हायला पाहिजे, माझ्याही मागे कीर्ती पाहिजे, संपदा पाहिजे, माझ्याकडे उत्तम नावलौकिक पाहिजे, त्या पद्धतीने मला माझ्याकडे काहीतरी अधिकार पाहिजेत आणि त्या अधिकारांचा मला वापर करता आला पाहिजे, त्याच्यावरती मी चार शंभर लोकांवरती राज्य करता आलं पाहिजे, काही कोटी लोकांवरती राज्य करता आलं पाहिजे, मी नगरसेवक व्हायला पाहिजे, नगरसेवकाला वाटतं मी आमदार व्हायला पाहिजे, आमदाराला वाटतं मी मंत्री व्हायला पाहिजे, मंत्र्याला वाटतं की मी कॅबिनेट मंत्री व्हायला पाहिजे, कॅबिनेट मंत्र्याला वाटतं की मी मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, त्याच्या पुढे त्यांना वाटतं की मी खासदार, खासदारानंतर मी सेंट्रल मिनिस्टर आणि मग पंतप्रधान व्हायला पाहिजे. काहीच आता आपल्याच्याने होत नाही तर मग मी किंवा कुठेही पद मिळत नाही, निवडून येण्याची आशा नाही, तर मग अशा परिस्थिती मी अजून कुठल्या तरी वेगळ्या पदांवरती जायला पाहिजे. अशी जी भावना आहे, ह्या भावनांचा एकदा आपण विचार करायला पाहिजे की आपण हे करायलाही हरकत नाही, पण हे स्वार्थासाठी करतो का परमार्थासाठी करतो, ही गोष्ट अतिशय विशेष लक्षात घेतली पाहिजे. जर आपण ते परमार्थासाठी करत असू तर त्यामध्ये तमोवृत्ती ही क्षीण आहे, पण जर आपण स्वार्थासाठी करत असू तर मात्र तमोवृत्ती त्यामध्ये प्रबळ आहे. हे आपण अतिशय साध्या सोप्या गणितात लक्षात घेतलं पाहिजे. मग श्रीपाद म्हणतात की तू आयुष्यभर कष्टलायस रे बाबा, आता जर तुझ्या मनामध्ये अशी भावना होत असेल तर त्या भावनेप्रमाणे आणि माझ्या झालेल्या वचनाप्रमाणे तू जाऊन राज्य कर, कारण तू जर तुझी इंद्रिय निवविली नाहीस, त्या इंद्रियांचं जर तू त्यांना जे हवं ते जर तू देऊन त्यांना तोषविलं नाहीस तर मात्र ती तुझ्या मुक्ती मार्गामध्ये आड येतील आणि तुला निर्भेळ निर्मळ अशी मुक्ती काही प्राप्त होणार नाही. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की नववी निववी इंद्रिये सकळ ना तरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसा. तुष्टवा वया इंद्रियांसी तुवा जावे म्लेंछ वंशासी, आवडी जाहली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. त्वरित जा आणि अशा प्रकारचं राज्यभोग, कारण तुझ्या मनामध्ये तशी आवड उत्पन्न झालेली. आता करता करविता भगवान साक्षात आपल्यासमोर श्रीपाद श्रीवल्लभ असताना आणि ते भक्तीने त्या रजकाला वश झालेले असल्यामुळे त्यांनी जे वचन बोललेलं आहे यापूर्वी त्याप्रमाणे हा सत्य संकल्प होऊ घातलेला या ठिकाणी दिसतो. आणि मग ऐकोनी स्वामींचे वचन विनवी रजक कर जोडणं, कृपासागर तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको म्हणत असे. अंतरतील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन, तुझा अनुग्रह असे कारण ज्ञान द्यावे दातारा. मग आता इथे पुन्हा त्याचे चांगले संस्कार वर डोकं काढतात की ठीक आहे, तमोवृत्ती झालेली आहे, पण ह्या तमोवृत्तीमध्ये सुद्धा गुरु महाराजांची आठवण राहणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. राज्यभोग तमोवृत्ती भोगायला मी चाललेलो आहे, परंतु ते जात असताना सुद्धा माझ्या मनामध्ये श्रीराम, माझ्या मनामध्ये श्रीदत्त, माझ्या मनामध्ये माझं उपास्य दैवत हे खरोखर येतं का? आणि मी त्या उपास्य देवतेला म्हणतो का की बाबा तुझं स्मरण मला सातत्याने व्हायला पाहिजे. आज जरी तुझे चरण मला काही काळासाठी अंतरत असतील तरी देखील तुझे हे पुनर्दर्शन तू मला दे आणि त्यावेळेला मला तुझं स्मरण असू दे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतोय की परमेश्वराचं स्मरण असणं आपल्या प्रत्येक कृतीमध्ये, मग हा देह राहो वा दुसरा देह असो तरी देखील आपल्या उपास्य देवतेचं आपल्याला स्मरण असणं आणि त्यांच्या भेटीची हा देह सोडून पुढच्या देहात गेल्यावर सुद्धा आपण इच्छा व्यक्त करणं ही किती मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी पुनर्जन्म ही गोष्ट अधोरेखित होते आणि पुनर्जन्मावरती त्याही जन्मामध्ये गुरु महाराज आपल्याला भेटावेत, दर्शन द्यावेत, त्यांचा अनुग्रह आपल्याला प्राप्त व्हावा अशी इच्छा असणं, त्या तमोवृत्ती होत असताना सुद्धा हे सत्वगुणचा निदर्शक असल्यामुळे हे संस्कारांबद्दल आपण थोडंसं जाणीवपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे की आपल्यावरती संस्कार काय झालेले आहेत आणि आपण आपल्यावरती काय संस्कार करत आहोत. मग श्री गुरु महाराज म्हणतात, श्री गुरु म्हणती तयासी वैदुरानगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी कारण असे येणे आम्हा. म्हणजे तुझ्यामुळे लेका मला सुद्धा जन्म घ्यायची वेळ येणार आहे, कारण तू म्हणतोयस की मला तुम्ही दर्शन द्या, तर मला सदेह रूपाने तुझ्यासाठी का होईना त्या रजकाचे उपकार झाले आपल्यावर. आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांनी अंबिका मातेला सांगितलं की तुझ्या पोटी येऊ, आणि दुसरी गोष्ट रजकाला सांगितलं की तुझ्या अंतकाळी मी तुला दर्शन देईन, आणि त्यावेळेला श्री नृसिंह सरस्वती ह्या नावाने मी संन्यासी वेश धारण करून दंडधारी असा मी तुला दर्शन देईन तुझ्या अंतकाळी, त्यामुळे चिंता करू नकोस, निश्चिंत होऊन तू राज्यभोग भोगण्यासाठी जा. म्हणजेच त्याचाही पुढचा जन्म आणि माझाही पुढचा अवतार असं श्री गुरु महाराजांनी त्याला आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे त्या रजकाचे आपल्यावरती उपकार झाले की श्रीमन नरसिंह सरस्वती गुरु म्हणून आपल्याला श्रीपा श्री दत्तगुरूंचा हा दुसरा अवतार आपल्याला लाभला. आणि आणिका कार्यकारणासी अवतार घेऊ परियसी वेश धरुनी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती ऐसे तया संबोधून निरोप देती जाय म्हणून रजक लागला ते चरणी नमस्कारित तयवेळी. मग ते म्हणतात, अतिशय महत्वाचा प्रश्न येथे गुरु महाराज त्या रजकाला विचारतात. ते म्हणतात की इह भोगीसी की पर, म्हणजे आता तुला राज्यभोग भोगायचा आहे, पण राजा तू आता ह्या जन्मामध्ये भोगणार आहेस का पुढच्या जन्मामध्ये? आता बघा, आपल्याला काल काय घडलं याची आठवण आज राहत नाही. काल सकाळी काय नाश्ता केला, दुपारी डब्यामध्ये कोणती भाजी खाल्ली, रात्री काय भाजी खाल्ली, पाच सेकंदामध्ये सांगा म्हणलं तर माणसाला सांगता येणार नाही. कित्येक लोकांना तर आज दुपारी काय जेवलं आणि रात्री काय जेवतोय, रात्रीच्या जेवायच्या वेळेला दुपारचं स्मरण होत नाही. इतकी परिस्थिती आपली आहे. आणि हा रजक त्याचा किती निस्सीम भक्ती असली पाहिजे, गुरु महाराजांच्या शब्दावरती किती विश्वास असला पाहिजे. तर गुरु महाराज त्याला म्हणतात की ह्या जन्मात भोगणार राज्य का पुढच्या जन्मात? तर तो असं म्हणतो की रजक विनवित श्रीपादासी झालो आपण वृद्ध वयसी, भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. म्हणजे माझ्या यौवनामध्ये लहानपणापासून मला हा राज्यभोग भोगायचा आहे. आणि यौवन गोड राज्यभोग म्हणजे ज्या वेळेला मी तरुण असेन असं राजा म्हणून, त्यावेळेला मात्र अतिशय सुखा मला प्राप्त होतील अशी त्याची इच्छा तो प्रदर्शित करतो आणि त्याप्रमाणे गुरु महाराजांना सांगतो. गुरु महाराज म्हणतात, ऐकोनी रजकाचे वचन निरोप देती श्री गुरु आपण, त्वरित जाईरे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देता तयावेळी त्यजिला प्राण तत्काळी, जन्मता झाला म्लेंछकुळी वैदुरा नगरी विख्यात. इथे काय गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे की आता श्रीपाद श्रीवल्लभ ज्या वेळेला म्हणतात की पुढच्या जन्मी भोग तथाच तू म्हणतात, त्यावेळेला त्याला हा देह जरी वृद्ध झालेला असला तरी ती सोडायची इच्छा झाली ताबडतोब. तो असं नाही म्हणलं की ठीक आहे आता मी हा हा सगळा शरीर मी भोगतो, माझं जे काय ज्या वेळेला अंतकाळ असेल त्यावेळेला बघूया आणि त्याच्यानंतर पुढच्या जन्मात मला नंतर पाठवा तुम्ही. म्हणजे ह्याच्या विद्यमान जन्मातल्या रजकाच्या सर्व इच्छा आकांक्षा त्यांनी गुरुचरणी वाहिल्या आणि ते त्यांनी सोडून दिलंय सगळ्या गोष्टी. त्याची संसार चिंता मिटली हे मगाशी मी आपल्याला सांगितलं. पण एवढीच गोष्ट नव्हे तर त्याला त्याच्या देहाबद्दल कोणताही अभिमान त्याला राहिलेला नाही, ही गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. वृद्ध वयाचा असून सुद्धा माणसं अगदी बेड रिडन असतात, झोपून असतात त्या बेडवरती, त्यांच्या अंगावरती बेडसोर झालेले असतात, तरी पण त्यांचं लक्ष किचनमध्ये सुनबाई काय करत आहे, चुकीचं करत आहे, भांडं पाडलंय, त्या भांड्याला पोचा पाडेल, दूध ओतू चाललंय, नाही नाही त्या गोष्टींकडे लक्ष. स्वतःच्या शरीराची शाश्वती नाही, आपलं हात पाय चालवत नाही, परिस्थिती आपली बिकट आहे, आपण परावलंबी झालेलो आहोत. पण तरी देखील मुलाच्या, मुलीच्या, जावयांच्या, नातवांच्या, सगळ्यांच्या संसारामध्ये ढवळाढवळ करून परमेश्वराला विसरून माणसं अख्ख्या आयुष्याचं मातेरं करून घेतात. कारण हे संस्कार.
लहानपणापासून जर मुलांना संस्कार याच्यामध्ये दिलेले असतील की हा देह नाशवंत आहे, हा संपणार आहे, देहाभिमान तुम्ही ठेवू नका, सातत्याने नामस्मरण करा, सातत्याने कर्म करत राहा, केलेलं कर्म हे त्या परमेश्वराला अर्पण करा. कारण रजक सुद्धा कर्महीन होऊन बसलेला नव्हता. हातावर हात देऊन नुसता हात जोडून दिवस रात्र श्रीपाद श्रीवल्लभ आहेत म्हणून मी माझं काम धंदा सगळं सोडीन आणि फक्त त्यांच्यापाशी जाऊन हात जोडून बसीन असं अजिबात केलेलं नाही. कारण श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः त्याला म्हणतात की तू आयुष्यभर कष्ट केलेले आहेस, म्हणजे आयुष्यभर कष्ट केल्याचं पण हे फळ आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अत्यंत निस्वार्थीपणाने त्यांनी कष्ट केलेले आहेत. शिवाय त्रिकाळ परमेश्वराचं दर्शन, नमस्कार करणे, झाडणं लोटणं करणे, सडा शिंपडणे या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतःहून केलेल्या आहेत. हे त्याचे संस्कार आहेत. त्या संस्काराचं फळ त्याला न मागता परमेश्वराने श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला दिलेलं आहे. आणि मग ते म्हणतात की आता तू त्वरित पुढच्या जन्माला जा. आणि असं म्हणल्यावर एकमेव मला ह्या गुरुचरित्रामध्ये अशी व्यक्ती दिसली की ज्यांनी सद्गुरूंच्या समोर, श्रीपाद श्रीवल्लभांच्या समोर आपला प्राण जाणं, ते देहावर असताना आपल्या देह संपुष्टात येणं, आपलं आयुष्य संपुष्टात येणं त्यांच्या आज्ञेने, ही किती मोठी पुण्याईची गोष्ट आहे. हे सगळं कर्म मार्गाचा अवलंब केल्यामुळे आणि भक्ती मार्गाची सांगड घातल्यामुळे या रजकाला साध्य झालं. कारण त्यांनी कर्मही त्याग केला नाही आणि भक्तीचाही त्याग केला नाही. त्यामुळे ह्या गोष्टीतनं आपल्याला शिकायचं की कर्म आणि भक्ती हे हातात हात घालून जायला पाहिजेत आपल्या आयुष्यामध्ये. सातत्याने नामस्मरण, नाम आणि स्मरण आणि नामस्मरण या गोष्टी आपल्याकडनं झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे या रजकाला ताबडतोब तो तिथे गुरु महाराजांच्या समोर देह सोडतो, पंचत्वात विलीन होतो आणि त्याच्यानंतर वैदुरा नगरी तो जन्म घेतो. आणि मग पन्नास एकावन्नाव्या अध्यायामध्ये आपल्याला ह्याच रजकाची म्लेंछ राजा झाल्यानंतर त्याच्या मांडीवरती स्फोटक उत्पन्न होतो, एक फोड येतो मोठा, आणि त्यासाठीची पुढची घटना आपल्याला, ती गोष्ट आपल्याला पुढे जाऊन ऐकायची आहे. पण गुरु महाराजांच्या शब्दामधलं सामर्थ्य बघा. त्यांनी सांगितलं की मला पुढच्या जन्मामध्ये हे राज्यभोग भोगायचं आहे, तर त्वरित जाय म्हणती. आणि असं म्हणल्याबरोबर त्यांनी निरोप देता त्यावेळी त्यजिला प्राण तत्काळी, जन्म झाला म्लेंछकुळी वैदुरा नगरी विख्यात. गुरु महाराजांचा शब्द झालेला आहे, काळ त्यांच्या अधीन आहे. गुरु महाराजांनी सांगितलं यमाला की याला घेऊन जा, तर ताबडतोब एवढंच नाही तर पुढच्या जन्माचीही आखणी गुरु महाराजांनी त्याची केली आणि त्याला राजाच्या ठिकाणी पाठवलेला आहे. वैदुरा नगरीचा, बेदर नगरीचा राजा, त्यांच्या घरामध्ये त्या राज राजाच्या पोटी हा जन्माला येतो रजक.
यामध्ये आपण काय काय शिकलो याची एकदा उजळणी करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाने तपासून पाहणं आवश्यक आहे की आपल्यावरती संस्कार काय आहे, कुठल्या प्रसंगामध्ये आपण काय वागतो, याच्यावरनं आपले संस्कार कळतात. लोकांची चांगली असणारी खूप माणसं मी पाहतो की बाहेरच्यांची अतिशय गोड, अतिशय चांगलं वागतात, लोक इतकी वाहवा करतात, लोकांना असं वाटतं की हा माणूस आपल्याबरोबर असायला पाहिजे. परंतु त्या माणसाच्या घरी गेल्यानंतर त्या माणसाच्या अपरोक्ष त्या माणसाच्या घरचे मात्र त्याच्या खूप तक्रारी करत असतात आणि आपल्याला अशी शंका उत्पन्न होते की हा माणूस जसा बाहेरच्यांशी वागतो तसा घरच्यांशी का वागत नसेल बरं, मग हे बाहेर एक घरात एक असं का असेल? ह्या गोष्टी प्रत्येकाने आपल्या आपल्या तपासून पाहायला पाहिजेत. ह्या सगळ्या कथा ह्या नुसत्या गोड वाटून कानाला उपयोग नाही, एकदा नुसतं ऐकून उपयोग नाही, याच्यावरती आपण चिंतन मनन करायला पाहिजे. यासाठी वारंवार गुरुचरित्र वाचलं पाहिजे. त्यामधले अध्यारोप गोष्टी, वरवरच्या दिसणाऱ्या कथा आणि ह्या गोष्टींच्या मध्ये कोणता गर्भित अर्थ दडलेला आहे, गुरु महाराजांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, याचा कुठेतरी आपण सखोल विचार करायला पाहिजे. मग आपलं आयुष्य सार्थकी लागलं असं होईल, कारण संस्कार सहजासहजी जात नाहीत. आपल्याला नुसतं नामस्मरण करणं साधी सोपी गोष्ट आहे. राम नाम घ्यायचं आहे, दत्त नाम घ्यायचं आहे, स्वामी समर्थ म्हणायचं आहे. आपल्या गुरु महाराजांनी दिलेल्या मंत्राचं वारंवार आपल्याला मनातल्या मनात उच्चारण करायचं आहे. ती गोष्ट खरोखर आपण करू शकतो का? केली तर दिवसात किती वेळा करतो? त्रिकाल हा रजक दत्त महाराजांचं तिथे दर्शन घेत होता. आपण आपल्या घरामधल्या देवांचं आपल्या घरामधल्या देवांचं दोन वेळा तरी, सकाळी ऑफिसला जाण्यापूर्वी, संध्याकाळी आल्यानंतर दोनदा तरी किंवा झोपण्यापूर्वी आपण दर्शन घेतो का? दर्शन घेत असू तर मनापासून घेतो का? देवासमोर दिवा लावताना, देवाचं काही म्हणताना आपलं लक्ष हे शंभर टक्के संपूर्णपणे तन मन धन प्राण अर्पून आपण या सगळ्या गोष्टी करतो का? आपल्या करण्यामध्ये किती आत्मीयता आहे, किती अनन्य भाव आहे, किती भक्तिभाव आहे, याचा विचार करण्यासाठी, तुम्हाला उद्युक्त करण्यासाठी हा सगळा प्रपंच मांडलेला आहे. नुसतंच तिथे डमडम टमटम करून काहीही उपयोग नाही, लोकांना दाखवण्यासाठी करून काही उपयोग नाही. तुम्ही आहात तिथेच राहाल. आपल्याला जर आपली आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर मात्र आपल्याला विचारोन्मुख होणं अत्यंत आवश्यक आहे. सखोल चिंतन मनन करणं अत्यंत आवश्यक आहे. नुसतं लोकांना सांगण्यासाठी की मी चौदावा अध्याय रोज वाचते, गेले दहा वर्ष वाचतोय वाचते, काहीही उपयोग नाही. मी गुरुचरित्राची इतकी पारायण केली, तितके पारायण केली, अरे राजा काही उपयोग नाही त्याचा. तू जर त्या गोष्टीचा अहंकार बाळगत असशील की मी आत्तापर्यंत एवढी एवढी पारायणं केली तर काही उपयोग नाही. व्रत वैकल्य पारायण करणं एक वेळ सोपं आहे, पण चोवीस तास परमेश्वराचं नामस्मरण करणं हे अत्यंत सोपं असून सुद्धा खूप खूप अवघड आहे. सगळ्यांनाच ते जमतं असं नाही. आपल्याला ते किती जमतं हा ज्यांनी त्यांनी स्वतःला विचारायचा प्रश्न आहे.
या भक्ती मार्गामध्ये जर आपण चालत असाल, गुरुचरित्रातील गुरुभक्ती जर आपण मन लावून ऐकत असाल तर गुरु महाराजांची आपल्यावरती कृपा होऊन आपणही पुढे या मार्गामध्ये वाटचाल करत राहाल. गुरुचरित्र आपण मधून अधून वाचत राहाल, सातत्याने परमेश्वराचं नामस्मरण आपण करत राहाल, नाम घेत राहाल, दत्त महाराजांचं स्मरण करत राहाल. खात्री बाळगा, दत्त महाराज सदैव आपल्यासोबत आहेत, सदैव आपल्याला साथ करत आहेत. कुठेही निराश होण्याचं कारण नाही. दत्त महाराज दिसले, त्यांनी आपल्याला दर्शन दिलं, त्यांची अनुभूती आली, दत्त महाराज आल्याचा एक सुगंध आपल्या घरामध्ये पसरला म्हणजेच दत्त महाराज असतात असं अजिबात नव्हे. दत्त महाराज सातत्याने आपल्या सोबत आहेत हे मनोमन आपण स्वतःला सातत्याने सांगणं आवश्यक आहे. मंत्र, जप, व्रत, वैकल्य हे सगळं करत असताना अनन्य भावे शरण आपण त्यांना जाणं आवश्यक आहे. म्हणजे कुठेतरी ही भक्ती आपली सार्थकी लागेल आणि आपल्यावरती निस्सीम अपरिमित कृपा जी परमेश्वराची आहेच त्याची जाणीव आपल्याला होईल. आपल्यावरती कृपा नाही असं अजिबात नाही. प्रत्येकावरती दत्त महाराज अनन्य कृपा करतात. दुसऱ्यावर नाही अशी प्रत्येकावरती कृपा, याच्यावर नाही अशी तुमच्यावर, माझ्यावर नाही अशी तुमच्यावर, तुमच्यावर नाही अशी माझ्यावर, प्रत्येकावरती. कारण त्यांना माहिती आहे भूत भविष्य आपलं काय आहे ते, वर्तमान काय आहे ते, आपण काय त्यांच्यापासून लपवून ठेवणार, सर्व काही त्यांना माहिती आहे. सातत्याने ते आपल्या अवतीभोवती आहेत. कदाचित ते सातत्याने आपल्याला पाहतही आहेत, पण आपल्याला कुठं माहिती की ते आपल्याला पाहत आहेत, पण आपण आपल्या चर्मचक्षूंनी त्यांना पाहू शकत नाही. पण ही खात्री बाळगणं आवश्यक आहे की ते आपल्या सोबत आहेत. अशा दत्त महाराजांची आपण भक्ती करूया. आपल्या घरातल्यांना, आपल्या पुढच्या पिढीला देखील आपण दत्त महाराजांची भक्ती करण्यासाठी उद्युक्त करूया, त्यांना सांगूया, आपण आधी करूया म्हणजे आपसुकच ते करायला लागतील. या भावनेने आज आपला इथेच निरोप घेतो. आपल्याही आयुष्यात दत्त महाराजांची कृपा सदोदित होत राहो, त्याची जाणीव आपल्याला हो, अनुभव आपल्याला येवो, अनुभूती आपल्याला येवो अशी प्रार्थना करतो. शुभम भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भेटूया पुढच्या भागामध्ये. Sadgurumaher या यूट्यूब चॅनलला आपण निश्चितपणे सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त अनेक लोकांपर्यंत हे व्हिडिओज पोचवा अशी मी आपल्याला विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.